बुधवार दिनांक 21 सप्टेंबर 2022चा दिवस उजळला. सकाळची वेळ होती. अशातच दशरथ नारायणकर यांच्या घरात कसला तरी आवाज आला. दशरथची बायको बाजूच्या खोलीतच आपल्या मुलीसमवेत झोपली होती. तिचा नवरा जिथे झोपला होता तिथूनच आवाज आल्याने ती गडबडीत उठली आणि तिथे गेली असता तिच्या नवऱ्याच्या खोलीत एक अनोळखी तरुण उभा असलेला दिसला. तिने त्याच्याकडे पाहिले आणि नंतर तिने आपल्या झोपलेल्या नवऱ्याकडे पाहिले तेव्हा ती एकदम किंचाळली, कारण तिचा नवरा रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. त्या तरुणाने त्याला मारले असावे म्हणून तिने त्या तरुणाला पकडून ठेवले आणि ती मदतीसाठी ओरडणार इतक्यात त्याने तिच्या हाताचा कडकडून चावा घेतला आणि तो तिथून पळून गेला. सोलापूर शहरातील जुने विडी घरकुल परिसरात असलेले गंगाई केकडे नगरमधील ही घटना घडली होती. हा खून दशरथ नागनाथ नारायणकर वय 32 या तरुणाचा झाला होता. हा तरुण परिसरात मटका एजंट म्हणून परिचित होता. आपल्या नवऱ्याचा खून झाल्याने दशरथच्या बायकोने अरुणाने मोठ्यामोठ्याने ओरडण्यास सुरुवात केली. तिचा आवाज ऐकून परिसरातील लोक तिथे धावत आले. त्यांनी दशरथचा खून झाल्याचे पाहिले. या जमलेल्या लोकांपैकी एकाने या घटनेची माहिती सकाळी सकाळी सोलापूर पोलीस नियंत्रण कक्षाला कळवली. केकडे नगर परिसर हा MIDC police ठाण्याच्या अंतर्गत येत असल्याने त्या पोलीस ठाण्यास ही माहिती देऊन घटनास्थळी जाण्याचे आदेश देण्यात आले. ही माहिती मिळताच पोलीस निरीक्षक राजन माने हे आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी गेले. घटनास्थळी मृतकाची बायको मोठमोठ्याने आक्रोश करत होती. तिला शांत करून पोलिसांनी घटनेची माहिती घेतली. त्यानंतर घटनास्थळाची पाहणी करत मृतदेहाची पाहणी केली. मैताचा गळा धारदार शस्त्राने चिरला होता. त्यातून रक्तस्राव झाल्याने त्याचा मृत्यू झाल्याचे दिसत होते. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा केल्यानंतर मृतदेह शासकीय रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी पाठवून दिला. दरम्यान पंचनामा चालू असताना पथकातील काही पोलीस लोकांच्या बोलण्याचा अंदाज घेत होते. मयत तरुण मटका एजंट होता, त्यातून खून झाला असावा असा सूर लोकांच्या बोलण्यात दिसून येत होता. तर काही लोक गुपचूप मृतकाच्या बायकोविषयी बोलत होते. तिच्या अनैतिक संबंधाची कुजबूज पोलिसांनी ऐकली. ही महत्त्वाची माहिती त्यांनी टिपून घेतली. पंचनामा पार पाडल्यानंतर तपास सुरू झाला. सोलापूर गुन्हे शाखेने यामध्ये लक्ष केंद्रित केले. पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, यांनी घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली. दशरथ खून प्रकरणाचा तपास करण्यासाठी पोलिसांनी 3 पथके तयार केली होती. एका पथकाने दशरथ राहत असलेल्या केकडेनगर परिसरात गुप्त माहिती काढण्यास सुरुवात केली. तेव्हा या पथकाला माहिती मिळाली की दशरथची बायको अरुणाचे एका तरुणासोबत अनैतिक संबंध आहेत. दशरथ घरातून बाहेर गेल्यावर तो तिला भेटायला घरी येतो. पोलिसांनी तिचा प्रियकर कोण याची माहिती काढण्यास सुरुवात केली. पोलिसांचे दुसरे पथक दशरथ याचे मूळ गाव अक्कलकोट तालुक्यातील डोंबर जवळगा येथे गेले. तेथे माहिती काढली असता समजले की अरुणा हिचे म्हणजे दशरथच्या बायकोचे गावातीलच वाहन चालक बाळासो जालिंदर बळशंकर वय 27 याच्याबरोबर अनैतिक संबंध होते. याची माहिती दशरथला झाली तेव्हा त्याने गावात बदनामी होईल म्हणून गाव सोडले आणि तो सोलापूर शहरात राहायला आला होता. पोलिसांनी त्या गावातून बाळासाहेब याचा मोबाईल नंबर मिळवला. त्यावर कॉल केला असता तो बंद लागत होता. अखेर पोलिसांनी त्याच्या घरी धडक मारली, पण तो घरीही नव्हता. दिनांक 21 सप्टेंबर रोजी म्हणजेच घटना घडली त्या दिवशी तो घरी नसल्याची माहिती मिळाली. त्यामुळे पोलिसांना त्याच्यावरील संशय वाढला होता. पोलिसांनी त्याचा शोध घेतला तेव्हा तो गावातच एका ठिकाणी लपून बसला होता. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आणि सोलापूर येथे आणून त्याच्याकडे कसून चौकशी केली. चौकशीमध्ये तो उडवाउडवीची उत्तरे देत होता. तेव्हा पोलिसांनी त्याला तू दशरथच्या घरी सारखा का येत होता असे विचारले असता त्याची बोबडी वळाली. आता खोटे बोलण्यात अर्थ नाही असे मनाशी म्हणत त्याने आपला गुन्हा कबूल केला. अरुणा दशरथ नारायणकर हे आपल्या मूळ गावी म्हणजे डोंबर जवळगा येथे राहत होते. तेव्हा 7-8 वर्षापूर्वी त्याची ओळख दशरथच्या बायकोबरोबर झाली. त्या दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. ही बाब दशरथला समजताच त्याने गाव सोडले आणि तो सोलापूर येथे राहू लागला. मात्र बाळासाहेबाला अरुणाशिवाय करमत नसल्याने तो अरुणाला भेटण्यासाठी तिचा नवरा घरी नसताना तिच्या सोलापूर येथील घरी जात होता. यातूनच दोघांमध्ये वाद होत होता. पण अरुणाला 12 वर्षाची मुलगी असल्याने तिच्यासमोर असले वाद नको म्हणून ती गप्प बसायची. मात्र तिला मनापासून तिचा नवरा नको होता. यातूनच दोघांनी एक प्लॅन रचला. दशरथचा खून करण्याचा तो प्लॅन होता. त्यानुसार तो अंमलात आणलाही. बाळासाहेब याने पोलिसांसमोर दशरथचा खून केल्याची कबुली दिली. या चौकशीत बाळासाहेब याने मोबाईलद्वारे चॅटिंग बोलणे होत असल्याचे सांगितले. बाळासाहेबांनी गुन्हा कबूल केल्यानंतर पोलिसांनी अरुणाला ताब्यात घेतले. तिच्याकडे चौकशी केली असता आपण त्यातले नाहीच असे दाखवण्यासाठी एका अनोळखी तरुणाने पतीचा खून केल्याचा कांगावा करू लागली. तेव्हा पोलिसांनी तिला तुझे व बाळासाहेब यांचे प्रेमसंबंध आहेत, दोघे चॅटिंग करता असे सांगताच अरुणा घाबरली.
रडत रडत तिने पोलिसांना आम्ही दोघांनी मिळून दशरथचा गळा चिरून खून केल्याचे सांगितले. या प्रकरणाचा कसून तपास करण्यासाठी दोन्ही आरोपींना न्यायालयात उभा केले. तेव्हा न्यायाधीशांनी 5 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. पोलीस कोठडीमध्ये दोघांची कसून चौकशी करण्यात आली. या प्रकरणात सारे धागे जुळत गेले. हे प्रकरण डोंबर जवळगा गावातून सुरू झाले होते. बाळासाहेबांनी जवानीत पाऊल टाकले होते. वयाची नुकतीच विशी पार केली होती. शिक्षणाला रामराम ठोकून त्याने जीप गाडी घेतली आणि तो प्रवासी वाहतूक करू लागला. गावातून अक्कलकोट बाजाराला जाण्यासाठी अनेक लोक त्याच्या जीपमधून प्रवास करत होते. त्यामध्ये अरुणाही होती. अरुणा ही 22-23 वर्षाची होती, पण ती विवाहित होती. तिचा विवाह कमी वयातच झाला होता. तिला एक छोटी मुलगीही होती. हे सगळे माहीत असूनही बाळासाहेबाला तिच्याबद्दल आकर्षण वाटू लागले. अरुणा चार चौघीत उठून दिसणारी होती. एक मुलंही झाले होते. तिच्या तरण्याबाण शरीरावर त्यामुळे एक झळाळी आली होती. ती नेहमी त्याच्या जीपमधून प्रवास करत असल्याने त्या दोघांची ओळख झाली. तो तिच्यापेक्षा लहान होता, अविवाहित होता. सुरुवातीला त्याच्याशी बोलताना तिला काही वाटले नाही. नंतर मात्र वागण्यातील व बोलण्यातील इशारे तिला समजू लागले. तशी ती मनापासून सुखावली. घरात नवरा असला, तो सुख देत असला तरी एक परका तरुण आपल्यावर फिदा झाला याचे तिला अप्रूप वाटू लागले. पण ती त्याला प्रतिसाद देऊ लागली. एक दिवस त्याने धाडस करून तिला आपल्या मनातले सांगितले. तिच्याकडून तिचा मोबाईल नंबरही घेतला. तिथून पुढे दोघांचे प्रेम प्रकरण सुरू झाले. आता तो तिला घेऊन बाहेर जाऊ लागला. बाजाराला जाण्याच्या निमित्ताने घराबाहेर पडणारी अरुणा आता पतीचा विश्वासघात करून परपुरुषाबरोबर मौज मजा करू लागली. पतीला व सासरच्यांना फसवून तिचा वासनेचा खेळ रंगला असला तरी हे प्रकरण फार काळ लपून राहिले नाही. गावात त्या प्रकरणाची चर्चा होऊ लागली. ती चर्चा दशरथच्या कानावर गेली. आपली बायको परपुरुषाच्या नादी लागल्याचे लक्षात येताच त्याच्या पायाखालची जमीन सरकली. आपली गावात बदनामी होणार याची त्याला भीती वाटू लागली. अखेरीस त्याने गाव सोडण्याचा निर्णय घेतला. तो आपली बायको आणि मुलीला घेऊन सोलापूरमध्ये राहायला आला. आता गाव सोडले, तिला समजावून सांगितले म्हणजे ती आता सुधारेल अशी त्याला अपेक्षा होती. पण अरुणाला मात्र चटकच लागली होती. पतीपासून सुख घेण्यास ती मागे पडत नव्हती. तसेच प्रियकराकडूनही रगडून घेण्याची तिची इच्छा होती. त्यासाठी काहीही करण्यास ती तयार होती. दुसरीकडे बाळासाहेबाला तर तिच्याशिवाय कोणीच नव्हते. तिच्याकडून शरीरसुख घेण्यासाठी तो हपापलेला होता. ती कायमचीच आपल्याला भोगायला मिळावी असे त्याला वाटत होते. तो इतका पागल झाला होता की ती परस्त्री आहे हे माहीत असूनही त्याने तिचे नाव आपल्या छातीवर कोरले होते. मनात कामुकता असेल, वासनेची आग धुमसत असेल तर माणूस किती नीच पातळीला जातो याचे दर्शन या प्रकरणाने घडते.
सोलापुरात अरुणा आली तरी तिला बाळासाहेबाचे सुख हवे होते, तर तोही तिच्यासाठी तडफडत होता. यावर त्या दोघांनी एक मार्ग काढला, तो म्हणजे तिचा नवरा कामाला गेल्यानंतर बाळासाहेब तिच्या घरी येत होता. मग दोघे मनसोक्त नंगा नाच करत होते. पण हे चोरी चुपे संबंध ठेवणे बाळासाहेबाला नको वाटत होते. त्याला ती रात्र रात्रभर भोगायला हवी होती. त्यामुळे तो तिला माझ्याशी लग्न कर असे म्हणत होता. तेव्हा ती म्हणे, मला मुलगी आहे आणि ती आता मोठी होत आहे, त्यामुळे मी लग्न नाही करणार, पण तुला हवे तितके सुख देते, तू कधीही येऊन शरीर सुख घे, लग्न न करता संबंध ठेवू. तिच्या या बोलण्यामुळे तो गप्प होत होता, कारण त्याला केवळ तिचा भोग मिळण्याशी मतलब होता. ती सुख देणार असेल तर लग्न करून कशाला अडकून बसायचं असा विचार करून तो तिचा हवा तसा उपभोग घेत होता. पण तो घरी येतो हे लवकरच तिच्या नवऱ्याच्या कानावर गेले. तिच्या व्यभिचारामुळे गाव सोडले तरी ती सुधारत नाही हे पाहून तो चिडला. घरात वादाची ठिणगी पडली. मुलगी घरात असल्याने ती भांडणात तोंड गप्प ठेवत होती, पण तिच्या मनात नवऱ्याबद्दल राग निर्माण झाला होता. बाळासाहेबाशिवाय करमत नाही, त्या सुखात नवरा अडचण करतो, त्यामुळे नवऱ्याचा खून करून बाळासाहेबाबरोबर संसार थाटावा असा विचार तिने केला होता. हे सगळे करण्यासाठी प्लॅनही तसा भक्कमच करावा लागणार होता. त्याप्रमाणे त्या दोघांनी दशरथचा काटा काढून त्या खुनातून सही सलामत सुटण्याचा कट रचला. त्यासाठी झोपेच्या गोळ्या, दोरी, सुरी खरेदी केली. अरुणाने दशरथच्या जेवणात गोळ्या टाकण्याचे ठरवले. मात्र त्या दिवशी तो बाहेरूनच जेवण करून आला होता, म्हणून तिने तो पीत असलेल्या पाण्यात त्या गोळ्या मिक्स केल्या आणि ते पाणी त्याला प्यायला दिले. पाणी पिल्यानंतर तो शांतपणे झोपी गेला. प्लॅनमध्ये ठरल्याप्रमाणे रात्री घरी येऊन बाळासाहेबाने धारदार शस्त्राने दशरथचा खून केला. नंतर ठरल्याप्रमाणे अरुणाने दशरथचा कुणीतरी अज्ञात व्यक्तीने खून केल्याचा कांगावा केला. मात्र पोलिसांनी योग्य तपास करून 24 तासांमध्ये दोघांना ताब्यात घेतले. दशरथच्या पैशाच्या कारणातून नव्हे तर प्रेम प्रकरणास अडथळा ठरत असल्याने पत्नी अरुणा आणि तिचा प्रियकर बाळासाहेब याने खून केल्याचे उघड झाले. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम 302 या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.